ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली एमआयडीसी मधील फेज 2 मधील अंबर केमिकल कंपनीत गुरुवारी दुपारी बॉयलरचा स्फोट झालाय. या स्फोटानंतर धुराचे मोठे लोट परिसरात पसरलेत. घटनास्थळी 4 अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्यात. कंपनीजवळ ह्युंडाई कंपनीचं शोरूम आहे. या कंपनीपर्यंत ही आग पसरली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. सुदैवाने आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. 40 ते 45 जण जखमी असल्याची माहिती समोर येते. या आगीनंतर केमिकल कंपनीच्या शेजारी असलेल्या कंपन्यांना धोका निर्माण झालाय. केमिकल कंपनीला लागलेली आग इतर ठिकाणी पसरतीये. या स्फोटामुळे कंपनी शेजारी असलेल्या इमारतीच्या काचा देखील फुटल्यात. ही आग विझवण्याचं काम अग्निशमन दलाचे जवान शर्तीने करतायत, तर जखमींना जवळील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
आणि वर आकाशात आम्हाला ढगा धूर वगैरे काळा दिसला म्हणून आम्ही लगेच त्या धुराच्या दिशेने आम्ही आलो, तर इथपर्यंत आम्ही आलो कंपनीच्या इथे. तर कंपनीमध्ये स्फोट झाला, त्याच्यामुळे आजूबाजूच्या 2-3 कंपन्या पण त्यांना पण आग लागण्यात आलेली आहे. आता कशामुळे नेमकं झाले, काय झाले, त्यातून आम्ही त्या कंपनीच्या जवळपास पण जाऊ शकलेलो नाहीये, म्हणून तिथे कोण फसले, बाकी लोकांना जे ज्यांना लागलेले ते जे बाहेर आले त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये पाठवलेले ॲम्ब्युलन्सतर्फे. जास्त नव्हते, ते सगळे चालू शकतात असे या परिस्थितीत होते, सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेले आहे.
कंपनीचं नाव काय?
अमुदान केमिकलमध्ये हे ब्लास्ट झालेलं आहे, आता त्याच्यामुळे हे सगळं आजूबाजूमध्ये पसरलेलं आहे.
आजूबाजूला किती कंपन्या आहेत?
आजूबाजूला आता 3-4 कंपन्यांमध्ये आग लागलेली आहे, पण नक्की किती आहे ते अजून तिथे जाऊ शकलो नाही आपण.
अमुदान कंपनीचं प्रोडक्ट काय?
ते हार्डनर बनवतात, FRP चे पत्रे लागतात ना, त्याच्यात ते हार्डनर जे लागतात रेझिन सुकवण्यासाठी, ते हार्डनर तिथे बनतं.
पण एक्झॅक्टली नेमका कशामुळे झाला, तुमची प्राथमिक माहिती काय?
आता ते त्यांच्या कंपनीमधलाच कोण सांगू शकतो आणि त्याचे वर्कर आता कुठे आहेत तेच माहिती नाही आम्हाला.
मालक
मालक आता नाही आले, इथे आलेले नाहीये, तर ते येत आहेत आता, वाट येत आहे.
त्यांचं नाव काय मालकांचं?
मेहता म्हणून नाव आहे त्यांचं.
बरं, आणि ते राहायला कुठे?
ते घाटकोपरला राहिले आहेत, ते निघालेले आहेत.
ते निघालेले आहेत. बरं, साधारण किती जुनी कंपनी ही?
जुनी आहे, भरपूर जुनी आहे. आज मी तरी 86 पासून या MIDC मध्ये तेव्हापासून ही कंपनी आहे.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते देवेंद्र सोनीजी, त्यांनी पूर्ण आपल्याला माहिती दिली आहे. हा नेमका अपघात कसा झाला असेल याच्याबद्दल ते सांगू शकले नाहीयेत, परंतु अपघात झाला आहे मात्र ते सांगतायत आणि कामगार अडकले होते त्यांना आता एम्समध्ये हलवलेलं आहे. चलो चलो.
या MIDC मध्ये, डोंबिवली MIDC मध्ये आमोदन ही केमिकलची फॅक्टरी होती, हार्डनर बनवणारी. त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही कंपनीज आहेत बाजूला लागून, काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत, काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे, काचा फुटलेल्या आहे लोकांच्या. तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे. अग्निशमन दल जे आहे आता घटनास्थळावरती आहे. ॲम्ब्युलन्सेस पोचलेले आहेत, जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे.
सर, वारंवार असा घटना घडताय आणि
आता याच्यावरती जे आहे, जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहेत ते एमआयडीसीमध्ये घेण्यात आले. जो वास यायचा, जे पोल्युशन व्हायचं, जे पाण्यामध्ये पोल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालं आहे. पण आत्ता जेव्हा हे बॉयलरचे स्फोट जिथे होतात आणि जिथे हायली हॅझार्डस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल. मी माननीय मुख्यमंत्री मोदयांशी बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रियल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशी बोलणं माझं झालेलं आहे. जे हॅझार्डस कंपनीज आहेत त्या हॅझार्डस कंपनीला ज्या आहे सगळ्यांचीच मागणी आहे, लोकांची मागणी आहे, लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ABC category करून जे आहे ते शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे. आणि मी विश्वास देतो तुम्हा सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली हॅझार्डस केमिकल इथे बनवतात, जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लास्ट होतात ज्या कंपनीजमध्ये, त्या कंपनीज ज्या आहेत त्या शहराबाहेर ज्या आहेत ते परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील परमनंट.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.